नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनल विटॉक्सवर. आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन. आम्ही पुण्यात आहो. आमच्या सोसायटीच्या बाप्पांचं विसर्जन आहे. आम्ही विसर्जनसाठी पहिल्यांदा आरती केलं आणि त्यानंतर आम्ही गणपतीची महापूजा केली, आरती केली आणि त्यानंतर स्नॅक्सची व्यवस्था केली होती सोसायटीतर्फे. स्नॅक्स वगैरे करून आम्ही निघालो गणपतीच्या विसर्जनला. खूप चांगल्या पद्धतीने आम्ही गणपतीचं विसर्जन केलं आणि गणपती बाप्पांना सुखरूप त्यांच्या घरी पाठवलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान मान
गणपतीची आरती वगैरे केलं, त्यानंतर सर्वांना प्रसाद दिला, सर्वांना आरती दिलं आणि खूप मनोभावे गणपती बाप्पांना आम्ही प्रार्थना केली की गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या आणि तुम्ही सुखरूप आपल्या घरी जावा. खरोखरच अकरा दिवस कसे गेले आम्हाला कळालं नाही. खूप मजा आली. स्पर्धे, त्यानंतर फनफेअर स्पर्धे वगैरे असे विविध प्रकारचे स्पर्धे आमच्या सोसायटीतर्फे घेतली होती आणि त्या स्पर्धांमध्ये आम्हाला खूप मजा आली. आणि मिरवणूक म्हणा किंवा गणपती बाप्पांचं सत्कार आणि पूजा पण व्यवस्था आम्ही केली होती, तर खूप मजा आली आम्हाला. पण आज गणपती जात आहेत याचं दुःखही कुठं ना कुठेतरी मनामध्ये होतं. पण वर्षातून एकदा गणपती येतो, अकरा दिवस बसतो आणि त्याच्यानंतर तो सुखरूपपणे त्याच्या घरी निघून जातो. तर खरोखरच हे अकरा दिवस कसे निघून जातात हे कळत नाही. तर पुन्हा एकदा मनापासून म्हणतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आम्ही गणपती बाप्पांना पहिल्यांदा पार्किंगमध्ये आणलं, पुन्हा एकदा पार्किंगमध्ये गण बाप्पांना ठेवलं आणि त्याबरोबर आरती केली. पुन्हा एकदा वॉचमनच्या हस्ते आरती केली आणि बाप्पांना आम्ही कारमध्ये घेऊन जाऊन त्यांना विसर्जन केलं. जवळपासच नगरसेवकांनी, प्रभागातील नगरसेवकांनी विसर्जनाची व्यवस्था केली होती, तर तिथे आम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत म्हणत आम्ही निघालो विसर्जनाच्या वाट पकडत. इथे जवळपासच विसर्जनाची कुंडी प्रभागातर्फे नगरसेवकांनी केलं होतं, तिकडे आम्ही गेलो आणि बाप्पांना अगदी सुखरूपपणे पुन्हा एकदा तिकडे मनोभावे आरती करून विसर्जन केलं. आणि गणपती बाप्पांना आम्ही प्रार्थना केली की सगळ्यांना सुख, शांती, समृद्धी लाभो आणि सोसायटीतील प्रत्येक व्यक्ती हा खुश राहो आणि सगळ्यांच्या घरी चांगली बातमी, आनंदाची बातमी पुढच्या वर्षीपर्यंत येवो अशी आम्ही मनोभावे प्रार्थना केली आणि गणपती बाप्पांना निरोप द्यायला निघालो. पुन्हा एकदा बोलतो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. विहान देखील बाप्पांच्या विसर्जनासाठी आला होता, म्हणजे बाप्पांना निरोप देण्यासाठी आला होता. आणि इथे जवळपासच होतं, गर्दी फार होती विसर्जनासाठी. आणि मोस्टली काय आहे, सकाळ सकाळी सगळे विसर्जनाला जातात, बाराच्या आत विसर्जन करून सार्वजनिक गणपतीकडे जातात. दगडूशेठ बाप्पांचं विसर्जन म्हणा, मिरवणूक म्हणा आणि जवळपास तिकडे सगळं सार्वजनिक गणपतींचं विसर्जन म्हणा, तर या सगळ्यांसाठी बघायला जात असतात, उत्सुकता असते सगळ्यांना. त्यामुळे इथे आपण आम्ही बाराच्या आत गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आणि सगळ्यांना मोकळे केलं. पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. खूप मजा आली, खूप धमाल केली आणि कुठे ना कुठेतरी आम्हाला दुःख होतं जे बाप्पा जात होते आणि गेले अकरा दिवस आम्हाला कसे निघून गेले हे कळलंसुद्धा नाही. तर त्यामुळे कुठं ना कुठंतरी मनामध्ये दुःख वाटत होतं. पण काय, शेवटी बाप्पा हा ने दरवर्षीप्रमाणे येतो आणि दरवर्षीप्रमाणे जातो. हे बघू शकता तलाव. इकडे आम्ही पुढे कुंडी जे केली होती तिकडे न जाता पुढेच थोडं पुढे गेल्यानंतर तलाव होतं, त्या तलावामध्ये आम्ही बाप्पांचं मनोभावे विसर्जन केलं.
हे बघू शकता, आमच्या सोसायटीतील सगळी मंडळी आली होती. पुन्हा एकदा गणपतींचा आरती केला आणि निघाला. बघू शकता, विहान देखील आला होता. गणपतींचा आरती केलं आणि गणपतींचं विसर्जन केलं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. पावसाचं वातावरण होतं पण पाऊस येत नव्हता. बघू शकता, आरती वगैरे केली, प्रसाद वगैरे चढवला आणि निघालो बाप्पांच्या विसर्जनासाठी. बाप्पांचं विसर्जन करताना आम्ही सोसायटीतील सगळे भावूक झालो होतो. सगळेजण आशीर्वाद घेत होते. आशीर्वाद घेता घेता त्यांच्या डोळ्यातून पाणी कुठे ना कुठेतरी दिसत होतं असं म्हणायला हरकत नाही, कारण आमचा हा सोसायटीतला गणपतींचा दुसरा वर्ष आहे. तर त्यामुळे आम्ही भावूक झालो होतो गणपती विसर्जन करताना. लहान मुलं देखील भावूक झाले होते आणि जोरजोरात आक्रोश करत होते बाप्पांचा विसर्जन करताना, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर असे आम्ही पाच वेळा बाप्पांना ग पाण्यामध्ये बुडवून त्यांना निरोप पाठवला आणि पुन्हा एकदा मनोभावे सगळ्यांनी जोरात म्हटलो की खरोखरच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. Thank you. Please.